हॅलो फ्रेंड्स, मी megha, Megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आता हे बघू शकता, हा जो प्रॉब्लेम आहे तर तो भरपूर वेळा काही जणांसोबत होत असतो. तर जे नवीन असतात तर त्यांना हे कळत नाही की नेमकं जो बॅक पार्ट आहे किंवा फ्रंट पार्ट जा जो आहे तर तो कमी जास्त झाल्यानंतर त्याला काय करायचं आहे किंवा काय. आता हे बघू शकता, जवळजवळ माझा एक इंच जो आहे बॅक पार्ट जो आहे मोठा झाला होता. फिटिंग करत्यावेळी मी स्लीव्ज लावून घेतली होती. आता आपण हे काय करायचं की बॅक साईडची स्लीव्ज आहे तर मी ती उसवून घेतलेली आहे. आणि आपण पहिल्यांदा किती काय करायचं की बॉटम पहिल्यांदा व्यवस्थित करायचं आहे, म्हणजे फ्रंट आणि बॅक जो पार्ट आहे बॉटम आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शिलाई मार्जिनसुद्धा आपण जे फ्रंटवालं घेतलं होतं तर ते सुद्धा आपण अगदी व्यवस्थित असं घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता पाऊण इंच जो आहे माझं जे कापड आहे बॅक साईडचं मुंड्यामध्ये एक्स्ट्रा झालं होतं, सो आता मी ते जे आहे तर ते मी कट करून घेणार आहे. तर अशा शेप आपल्याला द्यायचा, जसं आपण मुंड्याला शेप देतो तसं आपण हा जो शेप आहे तर तो देऊन एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे मुंड्याचं कट करून घ्यायचं. आणि फ्रंट आणि बॅक जो मुंडा आहे तर तो आपल्याला पहिल्यांदा लेवल करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतरच मग आपण जी स्लीव्ज आहे तर ती परत जे जशी आहे तशी परत आपण इथं जॉईंट करून घ्यायची. आता जे काही जण जुने जे असतील टेलरिंग करत असतील तर त्यांना ही जी ट्रिक आहे ती माहिती असते की जर बॅक आणि फ्रंट जर भाग मोठा झाला असेल तर त्याला काय करायचं. पण नवीन जर शिकत असतात तर त्यांना हे माहिती नसतं आणि ते घाबरून जातात की आता बॅक पार्ट जो आहे मोठा झालेला आहे किंवा फ्रंट पार्ट जो आहे मोठा झालेला आहे तर आता काय करायचं. तर एक साईड जे आहे मी तुम्हाला स्लीव्ज दा लावून झाल्यावर तुम्हाला मी दाखवलेले आहे की फ्रंट आणि बॅक जो आहे मोठा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे. त्यानंतर आता इथं बघू शकता की मी कट केलेला आहे, मुंड्याचा जो एक्स्ट्राचा पार्ट होता तो मी कट केला. आता एकदम व्यवस्थित आपली जी आहे फिटिंगची साईड तर ती एकदम व्यवस्थित आलेली आहे. बघू शकता फ्रंट आणि बॅक पार्ट जो आहे एकदम लेवल इथं आलेला आहे. मग अशा आपला एक इंच जो आहे बॅक पार्ट मोठा झाला होता. आता पहिल्यांदा मी सरळ बाजूने टीप मारून घेतलेले आहे आणि बघू शकता एकदम व्यवस्थित असं लेवल जे आहे आपली फ्रंट आणि बॅक जो आहे आपला आलेला आहे. आता उलट्या साईडने सुद्धा आपण याला एक टिप देणार आहोत. त्याच्यानंतर आपलं जे काही फिटिंग आहे तर ते फिटिंगचं जे माप आहे आपण द्यायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, दुसऱ्या साईडला मी सांगते की स्लीव्ज लावायच्या अगोदर आपल्याला हे चेक करूनच मग स्लीव्ज जे आहे तर ती लावून घ्यायची आहे. जर तुम्हाला असे प्रॉब्लेम जर होत असतील ब्लाऊजमध्ये सारखे सारखे होत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने जे आहे तर ते कटिंग करून मग स्लीव्ज लावायचे आहे. आता एक जी बाजू आहे मी तुम्हाला स्लीव्ज लावून झाल्यानंतर हा प्रॉब्लेम आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण दुसऱ्या साईडला स्लीव्ज लावायच्या अगोदर आपल्याला हा जो काही प्रॉब्लेम आहे तर तो व्यवस्थित करायचा आहे आणि त्यानंतरच मग आपण जी स्लीव्ज आहे आपली तर ती लावून घ्यायची आहे. आता हे बघा बॉटम मी व्यवस्थित केलं, म्हणजे फ्रंट आणि जो बॅक आहे आपला मी व्यवस्थित केलेला आहे बॉटमला.
आणि जो बॅकवाला मुंडा होता तर तो या साईडचा सुद्धा माझा एक्स्ट्रा झाला होता. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता की पाऊण इंच जो आहे माझा जो बॅक पार्टचा जो मुंडा आहे तर तो एक्स्ट्रा झाला होता, सो मी तो कट केलेला आहे. आणि आता आपण आहे तशी तर स्लीव्ज जी आहे तर ती जोडून घेणार आहोत. आणि याचा जो काही बॅक पार्ट आहे त्याची डिझाईन जी आहे मी अगोदर माझ्या चॅनलवरती मी कालच अपलोड केलेली आहे. आणि खूप छान असा जो बॅक नेक आहे आपला तयार झालेला आहे हेवी वर्कमध्ये. आणि माझ्याकडे जी शिल्लक लेस होती त्यामध्येच हा मी जो बॅक पार्ट आहे बनवलेला आहे. आणि खूप कमी व्ह्यूज आलेले आहेत त्या व्हिडिओला, कारण इतकं छान मी आयडिया देऊनसुद्धा जे व्ह्यूज आहेत एकदम कमी आलेले आहेत. सो फ्रेंड्स, तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.